Audio Jungle.
Mayuri म्हणाली की राजकारण आहे, त्याच्या आधी मला असं वाटतं समाजकारण आहे. समाजकारण आहे तर राजकारणाला सुट्टी नाही. जिथे जिथे समाजसेवा केली जाते, जिथे जिथे समाजकारण होतं, तिथे तिथे राजकारण येतच येतं आणि मग ते हलक्या स्वरूपात राहत नाही. म्हणजे आपण पाहताना जनरली फार मोठ्या स्वरूपातलंच राजकारण आपल्यापर्यंत पोहोचतं, पण एखाद्या वस्तीवजा जागेत नेमकं काय घडतं, कशा लेवलवर राजकारण घडतं, ही एक गोष्ट फार महत्वाची आहे सिनेमात. आणि दुसरी गोष्ट तिने म्हणाल्याप्रमाणेच ट्रेलरमध्ये वगैरे दिसतंय की कोणीतरी दोन तरुण तरुणी प्रेमात आहेत, पण मला असं वाटतं ना, ही सिनेमात खूप वेगवेगळ्या प्रकारचं प्रेम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एका बहीण भावामधलं प्रेम, त्यांच्यामधले सॅक्रिफाईस, मग ते काय काय टोकाला जाऊ शकतात, काय काय करू शकतात. वडील आणि मुलामधलं प्रेम, बहिणी बहिणींमधलं प्रेम, मित्र आणि मित्रांमधलं प्रेम, असे असे अनेक कंगोरे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत फॉर शुअर.
सुयश आणि मयुरी दोघांना एक प्रश्न आहे. व्यावसायिक रंगभूमीवर तुमची पहिली सिनेमा आहे हा, जो तुम्ही लीड रोल करत आहात. काय अनुभव आहे दोघांनाही, काय अनुभव आला? कारण की डायरेक्ट स्टेजवरून तुम्ही मोठ्या पडद्यावर आला. काय स्ट्रगल झाला, काय अनुभव?
पहिला मूवी नाही म्हणता येणार, ॲज अ लीड हा पहिला आहे.
लीड दोघांचा लीड रोलचा पहिला movie.
हो, लीड म्हणून हा पहिला मूवी आहे. हो, राईट. अनुभव खूप चांगला होता. सरांनी खूप सांभाळून घेतलं, आमचे प्रोड्युसर सर आणि डिरेक्टर सर, त्यांनी आम्हाला ही संधी दिली, विश्वास ठेवला आमच्यावर की आम्ही ॲज अ लीड करू शकतो म्हणून. आणि आमचे वर्कशॉपही झाले त्यासाठी. भरपूर आमच्याकडून तयारी करून घेतली आहे सगळ्या प्रोसेससाठी. सगळ्यांची खूप मेहनत आहे. नामदेव सर ज्यांनी आमचे वर्कशॉप्स घेतले, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवलं आहे. सो कॅमेरासमोर आम्हाला एवढी भीती नाही वाटली हे पात्र साकारताना. बऱ्यापैकी प्रेशर होतच आमच्यावर, because as a lead म्हटल्यावर खूप एक मोठी हे असते आपल्यावर जबाबदारी असते की कसं सगळं होईल. आपण त्यांनी विश्वास ठेवला आपल्यावर, आपण करू शकतो की नाही. सो त्यांचा विश्वास, त्यांचा कॉन्फिडन्स होता आमच्यावर, म्हणून आम्ही करू शकलो आणि आज समोर आहोत. सो आता हे तुमच्या हातात आहे की तुम्हाला ते आम्ही कितपत आमची मेहनत दिसते, की कितपत आवडतो आम्ही.
खरं तर ना आभाळा एवढी जबाबदारी असते, खूप जास्त अवघड होतं फॉर मी, खूप अति जास्त अवघड, कारण इथून आधी मी कामं केली आहेत, नाही असं नाही, पण इतके सगळे कंगोरे एकाच सिनेमात करायला मिळतील असं कधी वाटलं नव्हतं. म्हणजे आपण एखाद्या सिनेस्टारच्या मुलाला तो कसा लॉन्च करेल तसं काहीसं माझ्या बाबतीत हे झालंय की मला याच्यामध्ये कमालीची फाईट करायला मिळाली आहे, मला कमालीचा डान्स करायला मिळालाय, मला कमालीचा अभिनय करायला मिळालाय, वेगवेगळे इमोशन सोबत खेळायला मिळाले. सो हे सगळं कॉन्स्टंट करणं खूप अवघड आहे. आणि माझ्या एखाद्या चांगल्या अभिनेत्यासाठी किंवा एखाद्या चांगल्या जो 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 खूप विचार करून करतो त्याच्यासाठी आणखीन कठीण आहे. मग तुम्हाला ग्राफ ठरवावा लागतो की माझा पहिला सीन जर या नोटवर आहे तर सातवा कुठल्या नोटवर आहे, पण कुठलंच इमोशन शक्यतो रिपीट नाही झालं पाहिजे. 90 सीन आहेत, 90 सीन मध्ये तुम्हाला त्याचं अलाइन करायचं की कुठल्या सीनला मी काय पीकला होतो, मग तुम्हाला आठवायचं की मी 4 महिन्यांपूर्वी, बरं साधारण आम्ही 7-8 महिने याचं शूट केलं. खूप तांत्रिक अडचणी आल्या, पाऊस आला मध्येच, अतिप्रचंड गरमी वाढली, खूप कॉम्प्लिकेशन्स मधून आम्ही पुढे येऊन हा सिनेमा केला. आणि हे सगळं करताना अगेन मी जसं म्हणालो जसं की हे सगळं खरं वाटलं पाहिजे, हे करणं आणखीन अवघड आहे. There are two things की बिलिव्हेबल करणं आणि रिअलिस्टिक करणं. बिलिव्हेबल मध्ये तुम्ही काही दाखवू शकता की चंद्र आहे आणि चंद्रावर दोन अस्वलं खेळतायत, पण मग ते दाखवताना ते बिलिव्हेबल करणं हे टास्क होतं. शाहरुख खान उभा राहतो आणि त्याचा शर्ट जळू लागतो आणि तरीही तो आयटीत उभा असतो, ते आपल्याला छान वाटतं, पण he makes it believable, तो ते बिलिव्हेबल करतो. आपल्याला त्याच्यात असं असं कुठं होतं का, हे नाही होत, आपण ते बघतो आवडीने. पण रिअलिस्टिक मध्ये तुम्हाला वे आउट नसतो, रिअलिस्टिक मध्ये तुम्हाला ते खरंच करावं लागतं, त्याच्यात तुम्हाला पळवाटच नसते. सो ते करणं खूप जास्त चॅलेंजिंग होतं. बरं, प्रत्येक सीन तितक्याच एनर्जीनं, तितकाच बरं लीड म्हणून बघताना असं होतं, आणि स्पेशली मला असं होतं की माझ्याकडे ना शरीर आहे, ना माझ्याकडे ॲप्स आहेत, ना माझ्याकडे बॉडी आहे. मग दिग्दर्शकांनी टाकलेला हा विश्वास खूप मोठा वाटतो मला यावेळी की तू माझा नायक असशील. आणि मग जाऊन बऱ्याच गोष्टी रिअलाइज होतात की हिरोइझम हा फक्त एक ऍक्ट असतो जो तो ऍक्टर करतो. आपण सगळे सुद्धा आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणून मी परत परत सांगतो की रिअलिस्टिक सिनेमा यासाठी आहे, यासाठी म्हणतो, तुमचा माझा सिनेमा मी यासाठी म्हणतो की तुम्ही पण तुमच्या आयुष्यात हिरो आहातच, आपण काहीतरी हिरोईक ऍक्ट करतच असतो. मग त्याच्यासाठी मला चांगला चेहराच पाहिजे आणि चांगला देहच पाहिजे याची गरज भासत नाही, is what I think. त्यामुळे त्यांनी ठेवलेला विश्वास आणखीन खरा उतरवणं हे जास्त मोठं टास्क होतं.
नाटक, व्यावसायिक नाटक आणि मोठा पडदा सिनेमा, काय फरक आहे, काय फरक जाणवतो?
मला असं वाटतं की खूप फरक आहे. काम सेम आहे पण फरक खूप आहे. नाटकाची तुम्ही 2-2 महिने तालीम करता, तुम्ही तुमच्या पात्रांबरोबर 2-2 महिने बॉन्ड क्रिएट होतो आणि ते 2 तास तुम्ही त्या पात्रात असता सलग नॉनस्टॉप. सिनेमा शूट करताना क्लोज लागला की तुमच्या समोर एक हात उभा केला जातो, ह्याच्याकडे बघा आणि ह्या हाताकडे बघून बोला. अर्थात खूप तफावत आहे, खूप जास्त तफावत आहे आणि सिनेमाचं तंत्रच वेगळं आहे असं मला वाटतं. ते टेक्निकलीच तुम्हाला जमलं पाहिजे की कॅमेरा आहे तर प्रोड्युसर सरांनी महाराष्ट्राच्या मातीत सोनं पेरलंय आणि त्या सोन्याची झाडं व्हावीत मोठमोठाली आणि त्याच्यातून आणखीन सिनेमे बाहेर यावेत आणि चांगले चांगले सिनेमे बाहेर तुम्हाला पाहायला मिळतील अप्सरासारखेच. कारण अप्सरा हा वेगळा यासाठी आहे की तुमचा आमचा सिनेमा आहे, प्रत्येक सीनमध्ये तुम्ही रिलेट कराल की अरे हे असं काहीसं माझ्या किंवा माझ्या मित्राच्या आयुष्यात घडलं होतं, तसं तुम्हाला पाहायला मिळेल. You name it ते सिनेमात आहे. उत्तम उत्तम गाणी आहेत, फाईट सिक्वेन्सेस आहेत, विनोद आहे जो सध्या आपल्याला फार गरजेचा आहे राजकारणापासून दूर नेण्यासाठीचा. पण राजकारण पण आहे, समाजकारण पण आहे, इमोशन्स आहेत, खूप सारे इमोशन्स आहेत जे तुम्हाला सतत तुमच्या आयुष्यासोबत रिलेट होत राहतील. अरे हे असं असं असं. सो हे सगळी ही मेजवानी बघायची असेल तर 10 तारखेला नक्की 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 अप्सरा.
मुख्य भूमिकेत आहेस, काय कसं वाटतं, तुझा अनुभव काय काय सांगशील चित्रपट?